गाईज, फायनली मी ज्या व्यक्तीला भेटायला येणार होते ना, तर त्यांना भेटलेली आहे. तर इकडे आहेत, आम्हाला दुसरीकडे जागा भेटलं नाही बसायसाठी, त्याच्यामुळे इकडे आहेत प्रशांत सर, ते जे की सातारा ना, साताऱ्यावरून मला खास भेटायला आलेले आहेत.
सातारा.
पहिले माझे सबस्क्रायबर जे खास साताऱ्यावरून एवढा लांबचा प्रवास करून मला भेटायला आलेत. प्र कोणाकोणाला प्रूफ पाहिजे होता सर? कोणाला पाहिजे होता? कोणाला पाहिजे होता प्रूफ? कोणाला पाहिजे होता? सीमा मॅडम. सीमा मॅडम, हे बघा प्रशांत सर आलेत खास भेटायला. मग म्हटलं आता पोहोचलोय तर एक छोटासा व्हिडिओ बनवूयाच. आता मी थोडंसं बगीचेमध्ये बसलोय. बाकीच्या ना ठिकाणी सगळीकडे ना बसायला जागा नाही आहे, म्हणजे बेंच आहेत ना ते सगळे फुल आहेत, कारण की आज आहे शनिवार. शनिवारचं थोडंसं बागेमध्ये गर्दी असतेच. तर इकडे मग आम्हाला होतं कारंजा, त्या ज्या की बंद पडले तिथे आम्ही बसले आता. आहे बगीच्यामध्ये सगळीकडे गर्दी तर आहे, जे बेंच आहेत ना ते सगळे असे फुल आहेत. प्रशांत सर, कसं वाटलं भेटून?
बरं वाटलंय.
लाईव्ह मध्ये आणि प्रत्यक्षामध्ये काय फरक जाणवतोय?
समोरचं भेटणं बरोबर,
समोरासमोर भेटणं बरं वाटलं प्रशांत सरांना.
बरं वाटलं.
तर thank you so much, खरंच वेळात वेळ काढून आला त्याच्याबद्दल. एवढ्या लांबून प्रवासाने, एक तर त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झाले तरी देखील दोन महिने झाले काय?
होय, ऑपरेशन दोन महिने आले.
कशामुळे लवकर एवढ्या?
तिरळेपणा, तिरळेपणा होता ना.
हां, अच्छा, त्याच्यामुळे. तर चलो आम्ही थोडा वेळ येथे जरा गप्पा मारतो आणि मग घरी जाऊया. जास्त वेळ का थांबणार नाही, कारण की गौरांचा आहे क्लास, त्याला जायचं आहे. इकडे बघा, हे आहे सगळा बगीचा. मी आणि गौरांग आम्ही दोघंजण इथे आलो होतो आज राजारामपुरीमध्ये, कारण की मिस्टरांना ऑफिसमधून यायला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं गौरांगला तू आणि मी जाऊया तुझ्या मामाला भेटायला. तर सरांना भेटले वगैरे आणि जास्त उशीर मी काय थांबले नाही, फक्त सगळे मिळून मी म्हटले तर सरांच्याबरोबर पाचच मिनटं थांबले, कारण की मला थोडंसं घाई पण होती आणि गौरांगला क्लासला पण जायचं होतं, त्याच्यामुळे ना फास्टमध्ये आम्ही आलो. तर सरांनी दिलेलं गिफ्ट तुम्ही विचाराल तर गिफ्ट सरांनी काही आणलं नव्हतं, तर त्यांनी मला चौदाशे रुपये कॅश दिली. तर बोलले की तुमचं तुम्ही घ्या, ह्याच्यामध्ये काय बसतं ते. तर ते मला तिथ गावातूनच घेऊन येतो वगैरे असं बरंच बरं सांगत होते. तर म्हटलं नको, काही आणू नका, काही खर्च करू नका, फक्त भेटू असं सांगितलं होतं. तरी पण त्यांनी जबरदस्ती चौदाशे रुपये दिले. तर ठीक आहे, thank you so much sir. आणि सीमा मॅडम, सर आले हा, तर एवढ्या लांबून सर आलेत साताऱ्यावरून, येऊन भेटून लगेचच गेले. आणि इकडे पाठीमागे तुम्ही बघत असाल तर तो आहे मॉल, मॉलच्या बरोबर समोरच बाग वगैरे आहे. तर मी इथे काय जास्त उशीर थांबणार नाही आहे, कारण की आत्ता ना वाजलेत बघा बरोबर ना एक पंचेचाळीस झाले आणि मला दहा पंधरा मिनटामध्ये म्हणजे घरी पोचायचं आहे. तर मी आता रिक्षा करून वगैरे घरी जाणार आहे.
थोडा वेळ गप्पा मारल्या आणि त्यांना विचारलं घरी कोण असतं, लग्न झाले का, भाऊ वगैरे सगळं हे विचारलं, त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड वगैरे. आणि मग आम्ही रजा घेतली. तर thank you so much sir, वेळात वेळ काढून साताऱ्यावरून आला तिकडे मला भेटायला. तर आणि पहिलं सबस्क्रायबर्स म्हण भेटायला येणार असं म्हटलं तरी चालेल. तर असं तर पुन्हा एकदा thank you so much. तर चलो चलो.